नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे पालक पराठे. आपण छान असे पौष्टिक पालक पराठे बनवत आहे. सुरुवातीलाच पहा खूप छान असे पराठे झाले. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. पालक पराठे बनवण्यासाठी सर्वात आधी मी पालक घेतला आहे. तर पालक आपल्याला छान असं शिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये आपण पालक शिजवून घेऊ. तर पूर्णपणे नाही शिजवायचं आहे आपल्याला, थोडासा शिजवायचा आहे, थोडासा कच्चा थोडा शिजेल असा या पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे छान असा पालक आपला शिजून झाला आहे. तर गॅस बंद करू. त्यानंतर थंड झाल्याच्यानंतर आपण दळून घेऊया ना. इथे पालक थंड झाला आहे, तर आपण एकदम बारीक असा पालक दळायचा आहे. पालक दळून झाल्याच्यानंतर इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर पीठ छान असं चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे आणि जो पालक आपण दळून घेतला होता ना त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर सुरुवातीलाच पाणी नाही टाकायचं आहे आपल्याला. आधी आपण पालक छान असा पिठामध्ये मिक्स करून घेऊ. त्यानंतरच आपण याच्यामध्ये पाणी ॲड करू. गव्हाचं पीठ मळतो आपल्याला त्याप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं. ते छान असं मऊसूत पीठ मळून घेऊ आपण इथे. आपण चपात्यांना जसं पीठ मळतो त्याचप्रमाणे इथे पीठ मळून घ्यायचं पराठ्यांना. तर थोडं थोडं पाणी टाकून याच्यामध्ये छान असं पीठ मळून घेऊ आपण. सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हा नाश्ता एकदम झटपट असा बनवू शकता. एकदम छान असा नाश्ता होतो, एकदम पौष्टिक आणि मुलांच्या डब्यासाठी एकदमच छान असा नाश्ता आहे. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये परत पाणी घेतलं, म्हणजे पूर्ण पालक त्याच्यातून त्याच्यामध्ये ॲड होईल पिठामध्ये या पद्धतीने. इथे आपलं पीठ छान असं मळून झालं आहे. तर आपण आता 10-15 मिनटं पीठ भिजून घेऊ, म्हणजे छान पराठे तयार होतील. तर इथे मी पीठ भिजते तोपर्यंत मी इथे बटाटे आधीच उकडून घेतले होते. तर ही प्रोसेस पण तुम्ही संध्याकाळी करून ठेवू शकता. मुलांना सकाळी जर डब्याला घाई गडबडीत जर द्यायचं असेल, सकाळी लवकर शाळा असेल तर तुम्ही बटाटे पण आधीच उकडून ठेवू शकता आणि पालक पण आधीच शिजून फ्रीजमध्ये ठेवू शकता. इथे बटाटे उकडून घेतले मी, तर छान असे आपल्याला इथे सोलून घ्यायचे आणि बारीक करून घ्यायचे आपल्याला इथे. तर बटाट्याची चटणी बनवतो आपण.
इथे बटाटे छान असे सोलून झाले. त्याच्यानंतर आता बारीक करून घेऊ आपण. तर इथे मी मॅशर घेतले, त्याच्या साहाय्याने इथे बारीक करून घेते. हवं असल्यास तुम्ही किसणीच्या साहाय्याने इथे बारीक करू शकता. तिथे मॅशरने छान असे बारीक करायचे, आपल्या याच्यामध्ये गाठी नाही ठेवायचे, पूर्णपणे बारीक करून घ्यायचे. ते किसणीने पण छान असे बारीक होतात. तर इथे मी मॅशरनेच करते. हे सर्व छान बारीक बारीक झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण मसाला ॲड करू. तर मसाल्यामध्ये मी इथे लाल तिखट टाकते, जास्त तिखट नाही बनवते. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची, चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ ॲड करायचे. त्यानंतर अर्धा चम्मच मी इथे धना पावडर ॲड करते. त्यानंतर इथे मी चाट मसाला घेतला आहे अर्धा चम्मच, म्हणजे छान चव येते, मुलं पण आवडीने खातील. आता हे सर्व एकत्र छान मिक्स करून घ्यायचे. मी इथे हाताच्या साहाय्याने मिक्स करणार आहे. थोडीशी कोथिंबीर पण मी याच्यामध्ये ॲड करते, म्हणजे चव छान येते पराठ्यांना. इथं हाताच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं, सगळं असं एकजीव करायचं आपल्याला. ते चटणी तुम्ही परतून घेतली तरी पण चालेल, पण मी अशीच हे करते, अशी पण छान लागते. न परतवताच मी इथं बनवते चटणी. हे छान असं आता एकत्र मिक्स करायचे. तर इथं छान अशी बटाटे चटणी मिक्स झाली. तर आपण पराठे बनवायला घेऊ. त्यासाठी मी गॅसवरती आधीच तवा तापवायला ठेवला आहे. छान असे आता पराठे बनवायचे. त्यासाठी इथे मी छोटा उंडा घेते. तर इथे आपल्याला पुरणपोळी जशी बनवतो त्याप्रमाणे उंडा बनवायचा आहे. आतमध्ये असं छान खोलगट. त्यानंतर इथे बटाट्याची चटणी आपण त्याच्यामध्ये भरून घेऊ. छान स्प्रेड करून भरायची, म्हणजे पराठा फुटणार नाही. पुरणपोळीला जसं आपण पुरण भरतो त्याचप्रमाणे पराठ्यांना भरायचं आहे. ह्या पद्धतीने ते भरून घ्यायचे. आणि छान अशी चटणी स्प्रेड होईल असं एकजीव करायचं. त्यानंतर पोळपाटवर आपण थोडंसं पीठ ॲड करायचं आणि सर्व बाजूने छान असं दाबून स्प्रेड करत राहायचं, म्हणजे चटणी सर्व बाजूने छान लागते आणि पराठा फुटत नाही लाटताना. तर आता एकसारखा आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे पराठा. थोडं थोडं पीठ टाकायचं आणि लाटून घ्यायचं, म्हणजे चिकटत नाही आणि पराठा फुटत पण नाही. इथे पराठा आपला लाटून झाला आहे. त्यानंतर आपण आता छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी तव्यावरती आधीच तेल लावलं आहे.
आता छान एक साईड भाजून घ्यायची. इथे एक साईड भाजून झाल्याच्या नंतर आपण दुसरी साईड पलटून घेऊ. त्यासाठी आधीच त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं, त्यानंतर आपण पलटी करून घेऊ. सर्व बाजून छान तेल लावायचं. तेलच्या जागेवर तुम्ही बटर वापरलं तरी चालेल, जर आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही याच्या जागी बटर पण वापरू शकता. छान आता दोन्ही साईडने आपल्याला पराठा भाजून घ्यायचा. दोन्ही साईडने आपण छान असा पराठा भाजून घेऊ. तिथे आपला पराठा बनवून तयार झाला आहे, पाहू शकता छान असा पराठा झाला. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ते याचप्रमाणे आता सर्व पराठे बनवून घ्यायचे. इथे आपले पराठे सर्व बनवून झालेत, पाहू शकता. तर या पद्धतीने नक्की करून पहा, खूप छान बनतात पराठे, पौष्टिक असे पराठे झाले इथं. या पद्धतीने नक्की करा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर.